वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. दिंडोरी वलखेड येथे धक्कादायक घटना. फाटा येथील भीषण अपघातात पती पत्नी ठार. वणी रस्त्यावरील वलखेड फाट्यावर आयशर व कार यांच्यात झालेल्या भीषण अपघातामध्ये पती पत्नी जागीच ठार झाले असून मुलगी गंभीर जखमी झाली आहे. जखमी मुलीला तातडीने नाशिक येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. दिंडोरी तालुक्यातील वलखेड फाटा येथील दिंडोरी वजन काट्यासमोर कार क्रमांक एम एच शून्य एक बी वाय शून्य सहा एक्क्याण्णव व राधे ट्रान्सपोर्टचा आयशर टेम्पो क्रमांक एम एच शून्य पाच एफ जे एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी यांच्यात समोरासमोर भीषण अपघात झाला. करंजवण येथील सतीश राजाराम बर्डे वय त्रेचाळीस व त्यांची पत्नी सुरेखा सतीश बर्डे वय चाळीस व मुलगी समृद्धी सतीश बर्डे वय सतरा हे तिघं आपल्या चारचाकी वाहनाने निळवंडी येथील नातेवाईकांकडून आपल्या करंजवण या गावी परतत असताना रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास त्यांच्या कारचा वलखेड फाट्याजवळील दिंडोरी वजन काट्याजवळ समोरून येणारी आयशरशी धडक होत त्या तिघही गंभीर जखमी झालेत. त्यांना नाशिक येथील खासगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले असता पती पत्नी मयत झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलंय. तर मुलगी समृद्धी ही गंभीर जखमी असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेने दिंडोरी तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत दिंडोरी पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक रघुनाथ शेखर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार कमलेश देशमुख आदी करीत आहेत. यावेळी करंजवण येथे शोकाकुल वातावरणात पती पत्नी यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. करंजवण गावावर शोककळा. करंजवण येथे सतीश बर्डे दाम्पत्य अपघातात मृत्यू झाल्याने करंजवण ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीने बंद पाळला. करंजवण येथील ग्रामस्थांनी सकाळपासूनच संपूर्ण दुकानं बंद ठेवलीत, आपले दैनंदिन व्यवहार बंद केले. त्याचप्रमाणे माहेर असलेल्या सुरेखा बर्डे यांच्या निळवंडी येथेही शोककळा पसरली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.